प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सर्व आमचे पत्रकार बांधवांचं, भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करते. आणि आजची पत्रपरिषद बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या वतीने घेण्यात येत आहे. कामठी नगर परिषदचे आमचे बरियमचे नगराध्यक्षाचे उमेदवार माननीय अजय कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या शहर अध्यक्ष वंदनाताई भगत, आता नुकतेच आमच्यासोबत भाजपामधून प्रवेश केलेले संगीता अग्रवाल, त्याचप्रमाणे उदास बनसोड, माजी उपाध्यक्ष कॅन्टोन्मेंटचे दीपक सिरिया, अंकुश बांबोर्डे, नंदा गुरघाटे आणि सर्व इथे आमचे बरियमचे कार्यकर्ता मागे पण बसून आहे. तर खरं म्हटलं की या पत्रपरिषदला घेण्यामागचा काही मुख्य उद्देश आहे, ते म्हणजे नुकतंच जे आपली निवडणूक झालेली आहे नगरपालिका पंचायत समितीची, त्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जरी निवडणूक झाली असेल तरी केंद्रबिंदू ज्याला म्हणतात, अट्रॅक्शनचं केंद्र म्हणतात, ते कामठी झालेलं आहे. आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये कामठी येत असतं. कामठी हे सर्वात मोठी नागपूर जिल्ह्याची नगरपालिका आहे आणि या नगरपालिकेचं प्रतिनिधित्व माननीय आमदार, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, महाराष्ट्र भाजपाचे प्रभारी माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत. आणि या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी कामठीच्या नगरपरिषदच्या निवडणुकीला आपल्या प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून पुढे आलेले आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपल्याला माहित आहे की बरियमची आणि भाजपाची युती होती आणि गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही मित्रपक्ष म्हणून भाजपाच्या सोबत काम केलेलं आहे. पण या निवडणुकीमध्ये भाजपाने सन्मानपूर्वक वागणूक न दिल्यामुळे आम्हाला नाराजी आली. आम्ही विनंती केली भाजपाला, पण भाजपांनी एकही जागा कामठी नगर परिषद मध्ये न सोडता चौतीस जागेचा चौतीस जागेकरिता नगरसेवकांची निवड केली उमेदवारांची आणि नगराध्यक्ष सुद्धा त्यांनी जाहीर केला आम्हाला विश्वासात न घेता. त्यामुळे नाही इलाजाने आम्हाला नगरपालिकेच्या पालिकेचा नगराध्यक्षाची निवडणूक लढवावी लागली आणि शेवटच्या घटकेमध्ये आम्हाला फारसं नगरसेवकांना उभं करता आलं नाही, फक्त पंधरा नगरसेवक आहेत.
बरियमचे जिल्हा उपाध्यक्ष असलेले आमचे अजय कदम हे गेल्या निवडणुकीमध्ये फार कमी मतांनी पराभूत झाले होते. त्यामुळे बरियमचा हा दावा होता की कामठी नगर परिषदचा नगराध्यक्षच्या निवडणुकीमध्ये अजय कदमला उमेदवारी दिली पाहिजे. ही मागणी जस्टिफाईड होती, रास्त होती आणि भाजपाला पण अमान्य करण्यासारखी नव्हती. परंतु त्यांनी आम्हाला गृहीत धरलं. त्यांना असं वाटलं की आपण जरी नाही दिलं तरी बरियम आमच्या सोबत राहील. हा चुकीचा समज होता, कारण बरियम ही आपल्या अस्तित्वाची आणि स्वाभिमानाची लढाई नेहमी लढत आलेली आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला, अजय कदम यांना रिंगणात उतरवलं. संपूर्ण निवडणुकीचा जे प्रचार होता ते एकीकडे करोडपती चंद्रशेखर बावनकुळेंचा उमेदवार आणि दुसरीकडे रोडपती म्हणून अजय कदम हे बरियमचे उमेदवार होते. एकीकडे कधी नगर परिषदच्या साधा नगरसेवक म्हणून न निवडून आलेला, नगर परिषदचा अनुभव नसलेला आणि नगर परिषदच्या प्रशासनाची जाण नसलेला भाजपाचा उमेदवार होता, तर दुसरीकडे बरियमचा चारदा निवडून आलेला नगरसेवक, दोनदा झालेला उपाध्यक्ष, प्रशासनाची जाण असलेले अजय कदम होते. एकीकडे भाजपाने कार्यकर्त्यांना महत्व न देता आपल्या स्वतःच्या बिझनेसमध्ये असलेला बिझनेस पार्टनर, ज्याला तुम्हाला चांगल्या शब्दात, सोपी शब्दात अगदी सहज समजता येईल, तर त्याला एक परिभाषा, एक शब्द आहे, ते म्हणजे दलाल. एकीकडे बावनकुळेंनी दलालाला उमेदवारी दिली कामठी नगराध्यक्ष पदाकरिता, तर दुसरीकडे बहुजन रिपब्लिकन एकता मंचनी एका जमिनीला जुडलेला कार्यकर्ता, लोकांच्या सुखादुःखामध्ये नेहमी सहभागी होणारा आणि सातत्याने लोकांच्या सेवेमध्ये राहिलेला अजय कदम होता. जेव्हा मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत झालो, त्याचं कारण जर काही असेल तर अजय अग्रवाल जो आताचा उमेदवार होता त्यांनी पूर्णपणे अजय कदम विरुद्ध काम केलेलं होतं आणि त्यामुळे आमचा पराभूत झाला.
एकीकडे बावनकुळे साहेबांचा हा दलाल, आता दलाल म्हटलं तर भ्रष्टाचार येणारच, आणि म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये अजय अग्रवालच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी जो नगराध्यक्ष काम करत होता, फक्त म्हणण्याकरिता तो काँग्रेसचा होता, पण पूर्ण दलाली त्या नगर परिषदमध्ये अजय अग्रवाल यांनी केली. त्यामुळे हा लढा थेट जनतेमध्ये गेला आणि लोकांमध्ये कामठी शहरामध्ये एक वातावरण असं तयार झालं की एकीकडे दलाल, भ्रष्टाचारी, प्रशासनाची जाण नसणारा एक व्यक्ती उभा आहे, तर दुसरीकडे एक प्रामाणिक कार्यकर्ता, लोकांच्या सुखादुखामध्ये असणारा, सातत्याने लोकांच्या सेवेमध्ये असणारा अजय कदम आहे. तर या शहराचं निवडणूक अशी झाली की शहराने अजय कदमला प्राधान्य दिलं, अजय कदमची लहर कामठीमध्ये आली आणि ही लहर अशा पद्धतीने चालली की आम्हाला ऑफिस सुद्धा उघडण्याची गरज नाही पडली. आम्ही एकही ऑफिस नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये उघडलं नाही. तुम्हाला माहित आहे की आम्ही बरियमचं असल्यामुळे आमच्याकडे सध्या चिन्ह रजिस्टर्ड नसल्यामुळे आम्हाला फक्त चार दिवस दिवस मिळाले प्रचाराला. आमचा सिम्बॉल हा इंडिपेंडेंट होता, त्यामुळे आम्हाला प्रचाराला फारसा वेळ नाही मिळाला. पण मी पहिल्यांदा असं बघितलंय, मी माझा जन्म कामठीत झालाय, माझं जन्म कर्मभूमी कामठी आहे, पण अशा पद्धतीचं अजय कदमची जी लहर होती कामठी शहरात, म्हणजे कोणत्याही समाजामध्ये जा, मग ते आंबेडकरी समाजामध्ये जा, मुस्लिम बांधवांमध्ये जा, हिंदू बांधवांमध्ये जा, प्रत्येक जण म्हणत होता की एक कार्यकर्ता जो आमच्या सोबत राहतो, सुखादुखामध्ये राहतो, त्या कार्यकर्त्याला आम्ही स्वतःहून निवडून देणार. आणि दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळेचा जो दलाल होता त्याबद्दल प्रचंड नाराजी संपूर्ण कामठी शहरात होती, कारण अजय अग्रवालला कोणी बघितलंच नव्हतं. अजय अग्रवाल लोकांच्या सुखादुखात कधी गेलेला नव्हता. फक्त बावनकुळेचे जे पैसे, दोन नंबरचे कमवणारे जे पैसे आहेत त्याचा फक्त तो रखवाला होता. त्यामुळे प्रचंड असं कामठी शहरामध्ये वातावरण अजय कदमच्या बाजूने जेव्हा दिसायला लागलं तेव्हा बावनकुळे साहेबांना वाटलं की आता आपल्याला दुसरा पर्याय नाहीये, म्हणून त्यांनी बोगस मतदानाचा एक नवीन जो उद्योग आधी त्यांनी केलेला होता. खरं म्हटलं की मी माझ्या माझा व्हिडिओ फार व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये मी स्वतः म्हटलेलं आहे की प्रत्येकांना दहाच्या नंतर, रात्री दहाच्या नंतर अडीच ते तीन वाजेपर्यंत चंद्रशेखर बावनकुळे तीन दिवस सातत्याने कामठीमध्ये फिरलेत आणि प्रत्येकांच्या जे जे लोक, मग ते साधे दुकानदार असतील, संस्था चालक असतील, एखादा व्यापारी असेल, त्याला जाऊ जाऊ त्यांनी धमक्या दिल्या की जर तू यावेळेस भाजपाच्या नगराध्यक्षाला मतदान केलं नाही तर तुझं दुकान बंद केलं जाईल, तुझ्या संस्थेवर कारवाई केली जाईल. अशा पद्धतीची दहशत दहशत जी निर्माण केली ना बावनकुळे साहेबांनी, त्यामुळे मी माझा व्हिडिओ तिथे व्हायरल केला आणि मी बावनकुळेला म्हटलं की तुम्हाला मंत्री पदावर असताना तुम्ही एक संवैधानिक पदावर आहात, तुम्ही एक मंत्री, मंत्री म्हणजे सरकार, या भाजपाच्या सरकारमध्ये त्यांना माहीतच नाही की आपण काय आहोत. ते विसरून गेले की एक संविधानिक पदावर असणारा जो व्यक्ती असतो तो फार जबाबदार असतो, पण त्यांना ते विसर पडलं. आणि नंतर असं झालं की त्यांनी जे बोगस मतदानाचा एक रॅकेट सुरू केलं. हे बघा, मी त्यांच्यासोबत होती मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये, आणि मला हे रॅकेट वॅकेटच्या भानगडीत काही समजत नाही आणि मला ते काय माहीत नाही आणि मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण राहुल गांधी जेव्हा दिल्लीवरून म्हणत होते, राहुल गांधींनी जेव्हा हे वोट चोरीचा विषय जेव्हा आणला समोर, तर वोट चोरीचा विषय मला काही तेवढं लक्ष द्यायला वेळ नव्हता, मी काही लक्ष दिलं नाही. पण राहुल गांधींनी जे म्हटलं की कामठी विधानसभेमध्ये वोट चोरी झाली, ते सिद्ध कामठी नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये झालेलं आहे. तर प्रेस कॉन्फरन्स कशी वाटेल तुम्हाला?
ताई, भाजपसोबत जाल का यानंतर?
हे बघा, आता असं झालंय की अस्तित्वाची आणि स्वाभिमानाची लढाई सुरू झाली. भविष्यामध्ये पण आम्ही भारतीय जनता पक्षासोबत कोणतीही युती करणार नाहीये, राजकीय युती आमची राहणार नाही. विकासाचा विकासाचा लढा आम्ही देणार आणि विकास करून घेणार, कारण तो आमचा अधिकार आहे. पण भाजपासोबत पॉलिटिकल कोणतीही युती आम्ही करणार नाही. आणि थोड्या वेळापूर्वी मला वाटते तुम्ही थोडे उशिरा आले है ना, आणि उशिरा येऊ नका, कारण आम्ही एवढं बोलून जातो ते तुम्हाला काहीच माहित नाही राहत, नंतर मग तुम्ही येऊन काहीतरी प्रश्न विचारता.
ताई, तो चुनाव गोंधळ झालेला आहे.
ऐकून घ्या एक मिनिट. मला असं म्हणायचंय की मी जेव्हा सुरुवातीला जे काही सांगितलं ना बीजेपी विरुद्ध, तर तुम्ही हा प्रश्न विचारला नसता. नंबर एक, मी आधीच सांगितलेलं आहे की जितके पण काँग्रेस, राष्ट्रवादी, मी एक व्हिडिओ आता बावनकुळे साहेबांचा दाखवणार आहे ज्याच्यामध्ये ते स्वतः म्हणत आहेत की मी सतरा हजारांनी मागे राहिलो कामठीमध्ये, मला सतरा हजार कमी मतं पडले, आणि आता जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये मला जर तुम्ही माझ्या माणसाला निवडून नाही दिलं तर माझ्या कोराडीचं ऑफिसचं दार कामठी शहराच्या लोकांसाठी बंद होणार आहे. ती ही धमकी नाही आहे का? ही दहशत नाही आहे का? ही संवैधानिक पदावर बसणाऱ्या माणसाला न शोभणारी गोष्ट आहे. राहिला प्रश्न असा की काँग्रेस राष्ट्रवादीचे जे कधी कामठी शहरामध्ये आम्ही अजित पवारला नाही बघितलं, अजित पवारची घड्याळ कधी नाही बघितले आम्ही कामठी शहरात. फर्स्ट टाइम एकही नगरसेवक नाही त्यांचा. हे का आले? कारण पार्थ पवारचं जे अजित पवारचं प्रकरण आहे ना पुण्याचं, जे जमिनीचं प्रकरण आहे, त्याला मंजुरी आमच्याच चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी महसूल मंत्री म्हणून दिलेले, हा माझा आरोप आहे. त्याच्यामध्ये भागीदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे. त्या अजित पवारचं जे जमिनीचा घोटाळा बाहेर आलेला आहे ना पार्थ पवारचा, त्याच्यामध्ये अजित पवार सोबत चंद्रशेखर बावनकुळेची भागीदारी आहे आणि ती भागीदारी लपवण्यासाठी कामठी शहरामध्ये त्या माजी नगराध्यक्षसह आठ लोकांना घड्याळ हातात दिली बावनकुळेंनी. काय गरज होती कामठीमध्ये द्यायची? बीजेपी मध्ये एवढी ताकद नाही का लढवण्याची? चौतीस उभे केले, चौतीसही निवडून आणणार असं का नाही म्हटलं त्यांनी? हे सर्व अजित पवार बी ग्रुप आहे भाजपाचा, काँग्रेस हा शकून नागानीचं ते सांगतात ते बी ग्रुप आहे, M I M B group आहे, बसपा बी ग्रुप आहे, हे सर्व बी ग्रुप, सर्व बी ग्रुप एकीकडे आणि आम्ही एकीकडे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक. आम्हाला चेतवण्याचं काम नाही करायचं, आम्हाला चेतवायचं नाही. चेतवलं ना तर तिथेच आम्ही तुमची जागा दाखवू. ही लढाई करणारे आम्ही स्वाभिमानी लोक. आणि म्हणून या ठिकाणी थोडासा व्हिडिओ बघा, फ्रेश होऊन जाल. इथे चहा मागवता येत असेल तर मागवा चहा.
ताई, पण माझा एक प्रश्न आहे. ताई, माझा एक महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही आता
पुढे हमारा युति में हम थे और मेरा जो ना, मुझे ये नहीं समझ में आया कि बावनकुळे साहब के पास खुद का कोई वीडियो नहीं था भाषण का, कि जो उस प्रचार के अपना खुद का वीडियो वायरल करके वो लोगों के वोट लेना चाहिए था. मेरा ही वीडियो सब बीजेपी के लोगों ने वायरल किया, स्टेटस पर डाला, इंस्टाग्राम में, यानी सुलेखा ताई का ही वीडियो उनके आखिर में काम में आने वाला था. मैंने वो भाषण में ये कहा था कि बावनकुळे साहब ने बहुत विकास किया, बहुत विकास किया. मेरी एक छोटी सी गलती वहाँ हो गई, टेक्निकल गलती हो गई कि मैंने विकास के पहले व्यक्तिगत विकास नहीं बोला. अब वो टेक्निकल टेक्निकल प्रॉब्लम आ गया, वो छूट गया, तो उसको मैं अभी सुधार रही हूँ कि उन्होंने व्यक्तिगत विकास किया, आजू बाजू के उनके चेले चपाटों का विकास किया. वो भाषण में अभी थांबा ना रे, बोलो द्या, मधातच बोलता, फिर छूट जाता मेरा.
जान दो अभी, आगे पूछो.
मग आता हे व्यक्तिगत विकास बाहेर येणार का?
व्यक्तिगत विकास पहा, महसूल खाते आहे, है ना? महसूल म्हणजे काय? रेती घाट, चंद्रपूरचा रेती घाट पूर्ण त्यांनी घेतलेला आहे, जिल्ह्याचा रेती घाट. हे जे उभे हा जो आहे ना दलाल, त्यांचा जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, तो उमेदवार नाही दलाल आहे. त्याच्याकडे सर्व नोटा जमा होतात आणि तोच टेंडर फ्लोट करते आणि तोच टेंडर चेन बनवते आणि जे दुसरे आले की त्यांना घरी बसवते. हे जितकं रेती घाटचं वाढलेला रेट आहे ना, काय महाग आहे रेती, हे बावनकुळेची देण आहे, समजलं का? खूप घोटाळे आहेत, जमीन घोटाळे ते इतके आहेत, आता सर्व काढणार. खूप आता मला मटेरियल मिळालेलं आहे. बावनकुळे, तुम्ही एवढी मोठी चूक केली, तुला सुद्धा माहित नव्हतं की तू सुलेखा ताईला चेतावलेलं आहे. तुम अभी देखते जाना, अभी तो ये क्या बोलते ट्रेलर है, अभी फिल्म, ये ट्रेलर है, अभी फिल्म बाकी है.
पूर्ण कामठी नगर परिषदच्या जेवढ्या निवडणुकी झाल्या ना, प्रत्येक बूथमध्ये जो अधिकारी बसला असेल आणि जो शिपाई बसला होता त्याला असं वाटतं की त्यांना सगळ्यांना मॅनेज करून ठेवलेलं होतं की जिथं जिथं अजय कदम आतमध्ये जाईल तिथं तिथं त्यांना बाहेर काढायचं, कारण का लोकांना त्याला दिसू नाही द्यायला पाहिजे. जर लोकांमध्ये तो आला तर लोक त्याला बघून आकर्षित होतील. त्यामुळे गेल्या पंचवीस वर्षापासून मी नगरसेवक राहिलेलो आहो. मागच्या निवडणुकी मी अध्यक्ष म्हणून निवडणूक लढलेली होती. लोकांची माझ्याप्रती खूप एक हे होती की मागच्या वेळी या लोकांनी ज्या पद्धतीने आम्हाला पाडलं, सोबत राहून पाडलं. आम्ही तर आमने सामनेची लढाई लढणारे लोक, आम्ही बहुजन रिपब्लिकन एकता मंचचे कार्यकर्ते आहोत. आम्ही अशी छुपी लढाई नाही करत, जे काय राहील आमोर समोरची लढाई होती. तर त्यांनी ज्या पद्धतीने माझ्यासोबत केलं, एक बूथ नाही, कामठी शहरात जेवढे बूथ असतील, मी नगराध्यक्ष म्हणून कॅन्डिडेट असताना माझा अधिकार आहे की मी जाऊन पाहणार कुठं ईव्हीएम बंद झाली, कुठं काय झालं, कुठं काय प्रकरण घडलं. मी साधं त्या निवडणूक अधिकाऱ्यासोबत चर्चा केली आणि नेमकं तुम्ही बघा कालचे जितके बी शिपाई ज्या ड्युटीमध्ये होते सगळे जॅकेट घालून काय होते भाई, एवढी इतका रश आहे, इतके लोक आहेत, अधिकांश लोक सगळे वरतून जॅकेट घालून त्याचे ते जे समोरची नेम प्लेट पण दिसू देत नव्हते. त्यांनी मला ज्या पद्धतीने ढकल असं हे जे काही माझ्यासोबत अभद्र व्यवहार केला त्याची तक्रार टाकली आम्ही आणि निश्चित त्या आईने त्यांना अठ्ठेचाळीस तास दिले आणि त्याला निलंबित करण्यासाठी आम्ही तिथं विनंती केलेली आहे. जर त्यांनी निलंबित नाही केलं तर आम्ही आमच्या आंदोलन.
अजयभाऊ, नेमकं काँग्रेस आणि तुमचं गोंधळ काय होतं की ज्या पद्धतीने षडयंत्र काँग्रेस आणि भाजपचं मिळून केलेलं आहे आणि आज सुद्धा आता अकरा बारा वाजता शकूर नगानींनी पत्र परिषद घेतली, त्यांना हा प्रश्न जेव्हा विचारण्यात आला, आमचं काहीच त्याच्यामध्ये हे नाही होतं म्हणे आणि तुमच्या
बघा, तुम्ही जे मला जे प्रश्न विचारताय ना, हे प्रश्न कामठी शहराच्या जनतेला विचारा. काँग्रेसचे जेवढे नगराध्यक्ष लढले, मी तुम्हाला परत सांगतोय, काँग्रेसच्या जो नगराध्यक्ष ज्याची शकूर नागानीचे तुम्ही नाव घेता, तो किती भ्रष्टाचारी कामठी शहराची जनता सांगेल. शहाजहां साहेब किती भ्रष्टाचारी आहे तो कामठी शहराची जनता सांगेल. तीन वर्षाच्या कार्यकाल जो अजय अग्रवालच्या चालवला, जो त्याच्या एकूण हे सगळं भ्रष्टाचाराचे दुकान सुरू आहे, पुरे ठेकेदारी तिथून वाटतात, पुरा कमिशन त्याच्या इथे येतात. मला याची साठगाठच नाही. मी गेल्या पंचवीस वर्षापासून नगरसेवक आहे. मी पण निस्वार्थपणे मी लोकांची सेवा केली, मला साठगाठ येत नाही. आम्ही आधी सांगितलंय की बहुजन रिपब्लिकन एकता मंच असा एक पक्ष आहे की आम्ही समोर समोरची लढाई करतो, हे छुपी लढाई आम्हाला येत नाही. आणि कुठली आम्ही हे नाही करत, कोणासोबत समझोता नाही करत. आमची कधी लोकांच्या सेवेसाठी हे लढाई असते. आमच्या स्वतःच्या काय स्वार्थ आहे, ताईच्या काय स्वार्थ आहे याच्यामध्ये. आणि गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये आम्ही निवडणूक त्यांच्यासोबत सहकार्य केलं. असं कोणता पद आम्हाला त्यांनी दिलं की जे आम्हाला त्याच्याकडनं काही फायदा झाला असेल, तुम्ही सांगा. तुम्ही सगळे पत्रकार बंधूंना मी विचारतो की एक तरी पद सांगा, एक विशेष कार्यकारी दंडाधिकारी जर आमच्या लोकांना बरोबर असेल त्यांनी पंधरा वर्षात, ते तुम्ही सांगा. आम्हाला कोणासोबत हे नाही. आणि त्या तिन्ही जे नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट आहेत ते त्या लायकीचे आहे का? त्याच्यासोबत मी मैत्री करेल, त्याच्यासोबत हे करणार आहे.
ना भाजपने आरोप केला म्हणून.
बघा, जे प्रश्न विचारतात ना त्यांना उत्तर पण माहिती आहे.
मेरी ताई, मेरी माँ के चरणों में वंदन करता हूँ. सत्रह तारीख के दिन मैंने ढाई बजे फॉर्म भरा. जिस वातावरण में मैंने फॉर्म भरा, मुझे सबके फोन आ रहे थे कि बहुत कुछ भी हो जाए आपको इलेक्शन लड़ना पड़ता. भारतीय जनता पार्टी का जो कैंडिडेट है उसमें इतना गुरूर है, इतना अभिमान है और वो पूरे गांव में चर्चा कर रहे हैं कि हम पैसे के बल पे इलेक्शन जीत जाएंगे. आपको कोई भी हालत में फॉर्म भरना पड़ेगा कि हम वोट किसको डालेंगे. हमें जो तीनों नगराध्यक्ष के कैंडिडेट है, इनका पूरा इतिहास, इनके नगराध्यक्ष पद की जो वागणूक है, इन्होंने जो दो बार जो राष्ट्रवादी और कांग्रेस से जो लोग इसके पहले नगराध्यक्ष रहे, वो सब उनको मालूम था. और ये तीनों जो है, ये जो लड़ रहे हैं, ये सब मिली जुल के लड़ रहे हैं. इनको सिर्फ एक ही कैंडिडेट को बाहर निकालना है जो दबाव तंत्र में है, वो अजय अग्रवाल के लिए. तो भाऊ आप लड़ो इलेक्शन, ठीक है. मैं ढाई बजे सवेरे में ग्यारह बजे गया, मेरी माँ को मैंने आशीर्वाद दिया कि मुझे कोई भी हालत में फॉर्म भरना है. ताई ने मुझे देखा, बोले ठीक है भरना है भर दे. मैं ढाई बजे जाके फॉर्म भरा.
सत्रह तारीख के लास्ट डेट थी, ढाई बजे मैंने फॉर्म भरा। सत्रह तारीख से मैंने प्रचार चालू किया। जब मैं फॉर्म भर के बाहर आया, मुझे नहीं पता था कि लोगों की इतनी मेरे प्रति आपुलकी होगी। लोगों में यदि मुझे फॉर्म भरना ही रहता था तो मैं भी दो चार पांच हजार लोगों को लेके जाता था, पूरा उत्सव के साथ में फॉर्म भरना था। पर मैं एक चीज से फॉर्म भरा कि इनको इतना अभिमान है कि हमने टिकट मांगा, हमको टिकट नहीं देने के बाद भी हमने जो सीटें उनको मांगा था, उनको ऐसा था कि हमको एकदम जिस पद्धति से उनकी सोच बनी थी कि नहीं इनको बाजू में रख के हम इलेक्शन जीत जाएंगे। तो बोला ठीक है, एक बार आर पार की लड़ाई हो जाए। मैं फॉर्म भर के बाहर निकला तब मैंने जो जन समुदाय देखा, लोगों का उत्साह देखा और मैंने सत्रह तारीख से मेरा प्रचार चालू किया। आप कामठी शहर में कोई भी कॉर्नर पे जाइए, हाथ ठेले वाला रहे, रिक्शे वाला रहे, पान ठेले वाला रहे, सामान्य से सामान्य आदमी और अच्छा व्यापारी आदमी आज वो मेरे साथ में और मैं दिल से उनके साथ में हूँ, वो दिल से मेरे साथ में, ना कोई दबाव तंत्र है, ना पैसा है, ना कुछ है, ना हमने शहर में एक ऑफिस नहीं। आप पूरे शहर में देख लीजिए, हम नगराध्यक्ष का इलेक्शन लड़ रहे हैं और पूरे शहर में हमारा एक ऑफिस नहीं है, हमने एक ऑफिस नहीं खोला। तो भी मैं आपको आज इस प्रेस कॉन्फ्रेंस में आने के बाद मेरे माँ के आशीर्वाद से बता रहा कि हम एक हजार एक टक्के बहुमत से इलेक्शन जीत रहे और कामठी में सबसे ज्यादा हो सकता है कि जितना तेरह तालुका होगा सबसे ज्यादा लीड मेरी रहने वाली, क्योंकि जितना लोगों का प्यार, जितना आशीर्वाद मिला है और ताई को देख के लोग जो इस तरीके से एक जुनून सा पैदा हो गया कि ये ईमानदारी की लड़ाई है, ईमानदारी से लोगों के हित की लड़ाई है। ना हमने कभी भ्रष्टाचार किया, ताई इतने साल मंत्री रही, आज तक के किसी ने एक उंगली ताई पे नहीं उठाई। यही पद चिन्हों पे मैं उनका बेटा चलना चाहता हूँ। कोई भ्रष्टाचार नहीं किया, कोई कमीशनबाजी नहीं, एक साफ सुथरा नगर परिषद का अध्यक्ष पद मैं चलाना चाहता हूँ और आप लोगों के आशीर्वाद से आने वाले समय पे एक अच्छी नगर परिषद कामठी को सुंदर, स्वच्छ और नॉन करप्टेड नगर परिषद बनने वाली, इतना बोल के मेरे दो शब्द समाप्त करता हूँ।